जिल्ह्यातील 1000 एकर क्षेत्रावर ड्रोन फवारण्याची होणार प्रात्यक्षिक, खर्च आणि वेळेची होणार बचत. खतांचा कमी वापर करून उत्पादन खर्च कमी करण्याबरोबर वेळेची बचत करण्याच्या उद्देशाने कृषी विभागाकडून SANGLIच्या ड्रोनच्या माध्यमातून खत फवारणी मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. प्रायोगिक तत्वावर जिल्ह्यातील 1000 एकर क्षेत्रावर कृषी विभागाच्या माध्यमातून नॅनो युरिया आणि DF खतांचा ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करण्यात येणार आहे आणि त्याची प्रात्यक्षिका मिरज तालुक्यातल्या बेडग येथे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये करण्यात येणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या फवारणीमुळे युरिया खतांचा वापर करून शेतकऱ्यांच्या खर्चाबरोबरच वेळेचं बचत होणार आहे. शेतकऱ्यांच्या खताचा वापर कमी होणार आहे. मका, ऊस, सोयाबीन, उडीद, तूर या पिकांसाठी ड्रोन फवारणी फायदेशीर ठरू शकते असा कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.